श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान मस्त आनंद जाऊ ही समर्थांचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय असा आहे की एका ताईंचा अनुभव सांगायचा आहे. नगरच्या ताई आहेत त्या, त्यांचा अनुभव मला कालच त्यांनी सांगितला आणि म्हटलं त्यांना विचारून घेतलं की तुम मी तुमचा अनुभव यूट्यूबला शेअर करू शकते का, तर त्या हो बोलल्या. तर तुम्हाला सगळ्या सेवेकरांना व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्याची शक्ती जी आहे तीही सगळ्यांना माहिती आहे. तर असंच एका ताईने यूट्यूबला बघून व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलं. त्यांनी तीन रात्री व्यंकटेश स्तोत्राचा अनुभव केलं. जो अनुभव होता तो घेतला त्यांनी, व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलं आणि त्यांनी संकल्प ह्यासाठी केला होता, ताईच्या लग्नाला सहा वर्ष झाले होते पण त्यांना मुलबाळ नव्हतं आणि त्या सगळं बाबा बुवा दवाखाने सगळं फिरून थकल्या होत्या. घरच्यांचे टोमणे असो किंवा बाहेरच्यांचे त्यांच्याकडे बघण्याची मानसिकता असो, सगळं त्यांनी सहन केलं आणि त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान सुरू केलं. तीन रात्री व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान केलं आणि जे अ जे त्यांनी अनुष्ठान केलं ते सुरळीत पारही पडलं. तीन रात्री अनुष्ठान सुरळीत पार पडलं आणि त्यानंतर ताईंनी फक्त व्यंकटेश भगवानांना, आपल्या बालाजी भगवानांना एकच विनंती केली की मला फक्त एकदा आई होण्याचं सुख द्या, जे काही माझे भोग आहे ते तुम्ही संपवा आणि मला आई होण्याचं भाग्य द्या. आणि मी तुम्हाला एक सांगेल की वेळेच्या अगोदर कुणालाही काही भेटत नसतं. मग त्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा त्याला ते ती गोष्ट आपोआप भेटते. मग त्याच्या नशिबात जर एखादी गोष्ट नसली ना, त्याच्या हातातोंडाशी आलेला घास निघून जातो असं. आणि एखाद्याच्या नशिबात जर असली ना तर ते म्हणतात ना, देव कुठूनही तुमच्या पदरी ते सुख टाकतो. तर तसंच काही ताईच्या बाबतीत झालं. आता को इन्स्टन्स म्हणा की ताईच्या सेवेचं महत्त्व म्हणा की जे सहा वर्ष ताई प्रयत्न करत होत्या त्या सहा वर्षात त्यांना यश न नाही आलं आणि अवघ्या या तीन दिवसाच्या सेवेने कुठलीही ट्रीटमेंट चालू नसताना ताईची त्याच महिन्यात प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली. आज ताईंनी सांगताना असं सांगितलं आहे की ताईला आता पाचवा महिना चालू आहे आणि देव करू आपण स्वामींना कृपा, स्वामींना प्रार्थना करूया की त्यांचे जे पुढचे महिने आहे तेही अशी सुरळीत जावो आणि त्यांची बाळ आणि त्या सुखरूप राहो हीच समर्थांच्यांनी प्रार्थना करेल. एवढंच आहे की व्यंकटेश स्रोतातच दिलेलं आहे अपुत्र लाभती पुत्रानं, म्हणजे त्याच्यात दिलेलं आहे का ज्यांना पुत्र म्हणजे बाळ नाही आहे त्यांना पुत्र लाभतात, संतान प्राप्ती होते. तर ज्यांनाही मी सांगेल संतान प्राप्ती नाही, व्यंकटेश स्रोताचं एकदा तरी अनुष्ठान करून बघा. व्यंकटेश स्रोताचे खूप अनुभव आहे आणि दारग दारं खिडक्या साप येतात. ज्यांचं खूप भाग्य आहे ना त्यांना जर हे होत असेल, त्यांच्यासोबत हे अनुभव येत असेल तर तुम्ही एकदा करून बघा प्रयत्न, खूप छान अनुभव आहे. आणि ज्यांच्या जीवनामध्ये कुठली आर्थिक समस्या असो तीही व्यंकटेश स्रोतामुळे सुटती. तर एकदा करून बघा, नक्की अनुभव घेऊन बघा. आणि ताईंचा अनुभव मला तर खूप आवडला, कारण की एखाद्याची जिद्द बघा ना की स्वामी मी सेवा करेल पण मा तुमच्या सेवेनेच मला आई होण्याचं भाग्य मिळेल. तर एवढीच इच्छा आहे की ज्यांना मुलबाळ नाही आहे त्यांना स्वामी त्यांची जी आई होण्याची इच्छा आहे ती पूर्ण करो आणि त्यांना असंच सुखी ठेवो. तर एवढाच अनुभव तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हालाही तर असा अनुभव आलेला आहे का, व्हिडिओ कसा वाटला. श्री स्वामी समर्थ नक्की सांगा. सेवा करा, सेवेकरी.